हे बघा, शेपूची भाजी आहे, डाळ टाकून मुगाची डाळ टाकलेली आहे. खूपच छान होते आणि टेस्ट पण खूप भारी लागते. हे नक्की ट्राय करा, झटपट होते आणि टेस्टी पण आहे, आहार पण छान आहे. हे नक्की लेकरासाठी पौष्टिक आहार आहे. नक्की शेपू आपल्याला नेहमी देणं जरुरी आहे लेकरांसाठी. नक्की बघा करून. Sandhya' Marathi Recipeमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला शेपूची भाजी दाखवणार आहे. हे बघा, मी शेपूची भाजी मस्त फ्रेश घेतलेली आहे. आता आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि छान बारीक चिरून घ्यायची आहे. आणि डाळ मी 2-3 तास छान भिजत टाकलेली होती आणि छान स्वच्छ पाण्याने धुवून ठेवलेली आहे. एक टमाटर कापलेला आहे. हिरव्या मिरच्या घेतल्या मी 5-6च्या वर, लसूणसुद्धा मी 5-6च्या वर घेतले. तिखट तुमच्यानुसार घेऊ शकता, असं काही नाही. स्वच्छ धुवून घेतलेली आहे भाजी मी आणि काप छान केलेले आहेत, कापूनसुद्धा घेतली. आता हे आपल्याला मिक्सरमधून हिरव्या मिरच्या आणि लसूण पेस्ट करून घ्यायची आहे. हे बघा, मिक्सरमधून छान बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. बघू शकता मी तेल टाकलेलं आहे कढईमध्ये. आता ही पेस्ट आपल्याला हिरव्या मिरच्याची आणि लसणाची याच्यामध्ये टाकायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. फुल गॅस करायचा थोडंसं आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित तेलामध्ये. व्यवस्थित छान फ्राय झाले की मस्त टेस्ट पण छान लागते. त्याच्यानंतर हळद मीठ टाकायचं आपल्याला. हे बघा, आता मस्त आपल्याला हळद टाकायची आहे याच्यामध्ये आणि मीठ, हळद चिमूटभर टाकायची आहे आणि मीठ टाकायचं आहे चवीपुरतं. मी मिरच्यात नाही टाकलेलं आहे थोडं पण. आता याच्यानंतर आपल्याला टमाटर टाकायचं आहे. एक टमाटर आहे, मस्त छान हलवायचं आहे. आता मस्त आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं टमाटर शिजवायचं आहे तेलामध्ये, शिजवून छान थोडंफार तेलात शिजल्यानंतर चव पण छान लागते त्याची. त्याच्यामुळे आता आपल्याला याच्यामध्ये डाळ टाकायची आहे. आता डाळ टाकलेली आहे. आता मस्त मिक्स करायचं आधी तेलामध्ये छान आणि फुल गॅस करायचा. हे बघू शकता आता मी. त्याच्यानंतर आपल्याला आता ही शेपूची भाजी टाकायची आहे. खूप फ्रेश शेपू आहे, बघू शकता तुम्ही, एकदम फ्रेश आहे. आता याला छान मिक्स करून घ्यायचं. आता कमी गॅस करायचा आहे. आता छान आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे भाजी.
आणि पाणी जास्त घालायचं नाही बिलकुल. डाळ भिजलेली असताना तर पाणी थोडंसं घालायचं आपल्याला, फक्त थोडंसं. हे बघू शकता आता आपल्याला याच्यामध्ये कमी गॅस करायचं आणि झाकण ठेवायचं आहे थोडंसं कमी गॅस. हे बघू शकता आता मी झाकण ठेवलं होतं, तर हे बघू शकता पाणी बिलकुल टाकलं नाही मी त्याच्यामध्ये. आता थोडंसं पाणी टाकायचं आहे, जास्त नाही, थोडंसं. तर त्याच मिरच्याचं मी पाणी टाकलेलं आहे. आता थोडं फुल गॅस करायचा आहे आणि छान आता डाळ शिजून घ्यायची आहे आपल्याला मस्त लगेच.
हे बघा मस्त मी खूप छान वास सुटलेला आहे भाजीचा, हे नक्की ट्राय करा. हे का बिलकुल पाणीसुद्धा मी थोडंसंच घातलं होतं. तर हे बघू शकता तुम्ही, आता तुम्हाला मी डाळ दाखवणार आहे. हे बघा, जास्त आपल्याला डाळ थोडीशी किंचित शिजली पाहिजे, जास्त नाही. डाळ असं दाताखाली आली ना खूप छान लागते डाळ. नक्की ट्राय करा, खूपच छान होती भाजी.
आता मी गॅस बंद केलेला आहे. आता हे बघू शकता तुम्ही, खूपच छान भाजी होते ही. डाळ पण बघू शकता तुम्ही, काही शिजलेली नाही डाळ, व्यवस्थित मस्त. अशा पद्धतीने तुम्ही भाजी नक्की करून बघा आणि आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट नक्की करा, सबस्क्रायबर करा. मी अशाच डिश तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. हे बघा खूप छान होती भाजी, खायला पण टेस्टी लागते. नक्की ट्राय करा.